साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. ब्युटी क्षेत्रामध्ये करिअर करण्याची मोठी संधी आहे. प्रामाणिकपणे कष्ट करून आपल्या स्वप्नांची पूर्ती करण्यासाठी महिलांनी ब्युटी पार्लर व्यवसायामध्ये स्वतःला झोकून द्यावं. ग्राहकांची सेवा आणि गुणवत्ता या गोष्टी या व्यवसायामध्ये जपाव्यात, असं प्रतिपादन DSR product कंपनीचे महाराष्ट्र बिझनेस प्रमुख दिलीप राणे यांनी केलंय. राहुरी शहरामधील अनुष्का ब्युटी अकॅडमीच्या संचालिका अश्विनी कल्हापुरे यांच्या माध्यमामधनं महिलांसाठी काम करणाऱ्या DSR कंपनीच्या ब्युटी प्रोडक्टबाबत माहिती व्हावी यासाठी स्टेशन रोड येथील व्यंकटेश लॉन्स या ठिकाणी मंगळवारी सेमिनार पार पडलाय. सेमिनारमध्ये DSR कंपनीचे महाराष्ट्र बिझनेस प्रमुख दिलीप राणे यांच्यासोबत सकाळच्या सत्रामध्ये इंटरनॅशनल मोटिवेशनल स्पीकर योगिता सणस यांनी मार्गदर्शन केलंय. प्रारंभी प्रास्ताविकामध्ये अश्विनी कल्हापुरे यांनी म्हटलंय की पुणे, मुंबई, नाशिक, लोणावळा अशा मोठ्या शहरामध्ये ब्युटी क्षेत्राबाबत सेमिनार्स आयोजित केले जातात, परंतु ग्रामीण भागामधील महिलांच्या ज्ञानामध्ये भर पडावी या हेतूनं ना नफा ना तोटा या तत्वावरती राहुरीमध्ये हे सेमिनार आयोजित करण्यात आलंय. जिल्ह्यामधील जवळपास 80 ब्युटिशियन्स यासाठी हजर होत्या. यावेळी मिरजगावच्या रुपाली झरकर तसेच तिसगावच्या आलिशा सय्यद, श्रीरामपूरच्या अनिता सहानी, बारामतीच्या निशा खन्ना, नेवासाच्या भाग्यश्री कर्डिले, सोनई येथील जयश्री महाडिक, कामिनी दरंदले, पल्लवी सोनोने आदी या ठिकाणी उपस्थित होत्या. या प्रसंगी अनुपमा सातभाई, भारती कदम, रेखा शिंदे, रुपाली देशमुख, कोमल कोळसे, श्रद्धा बोरुडे, गीता चव्हाण, राधिका कोरडे, पल्लवी वामन यांचं विशेष सहकार्य लाभलंय. यावेळी व्यंकटेश लॉन्सचे मालक सचिन तनपुरे आणि कांता तनपुरे यांनी विशेष सहकार्य करून अल्पदरामध्ये महिलांसाठी जागा उपलब्ध करून दिली. याबद्दल त्यांचे ऋण व्यक्त करण्यात आले.
नमस्कार, मी अश्विनी कल्हापुरे राहुरीमधनं. आजपर्यंत मी राहुरीमध्ये अनुष्का ब्युटी अकॅडमी हे खूप छान पद्धतीने चालवत होते. लोकल लेवलवरती माझं काम खूपच छान चाललेलं होतं. पण DSR म्हणून जी कंपनी जी खास ब्युटिशियनसाठी काम करते आणि ती महाराष्ट्रातली पहिलीच कंपनी की जी खास ब्युटिशियनसाठी काम करते, त्यांना सगळ्या स्किन्सच्या संदर्भात ज्या ग्रामीण भागामध्ये अडचणी येतात त्याच्या संदर्भात सोल्युशन देते, त्यांचे प्रोडक्टचे रिझल्ट खूप छान आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी अगदी ग्रामीण भागात पोहोचतच नव्हत्या. त्याच्यासाठी आम्ही राहुरी इथे व्यंकटेश लॉन्समध्ये आणि रिसॉर्टमध्ये हा प्रोग्राम आयोजित केला आणि या कार्यक्रमाला खूप सगळ्या ब्युटिशियननी प्रतिसाद दिला. आज जवळजवळ 80 ते 85 ब्युटिशियन इथे आलेले आहेत आणि खूप छान पद्धतीने आजचा कार्यक्रम झालाय.
आणि हे सगळं तर आजचा कार्यक्रम सक्सेसफुली डन झालाय, पण ह्या कार्यक्रम सक्सेसफुल करण्यासाठी किंवा मला DSR म्हणजे काय, की आपण ब्युटिशियन क्षेत्रामध्ये ह्याची किती मदत घेऊन पुढे जाऊ शकतो. म्हणजे आज राहुरीमधनं मी आणि अनुपमा सातभाई माझ्या मैत्रीण थायलंड टूरसाठी क्वालिफाय झालोय अगदी 2 महिन्यामध्ये. हा प्लॅटफॉर्म तर DSRने आम्हाला उपलब्ध करूनच दिलाय, पण याचा सगळा गायडन्स आम्हाला रुपाली झरकर मॅडम, जे आज माझ्यासाठी खास मिरजगाववरून इथपर्यंत आले आहेत मला सपोर्ट करण्यासाठी, मला मोटिवेट करण्यासाठी, तर ते ह्याची डिटेल्स देतील तुम्हाला.
नमस्कार, मी रुपाली झरकर. DSR कंपनीचा आज इथे प्रोग्राम होतोय राहुरीमध्ये आणि खूपच आनंदाची आणि खूप चांगली बातमी अशी आहे की इथे मोटिवेशनल आणि एज्युकेशनल दोन्ही प्रोग्राम आपण आज राहुरीमध्ये अरेंज केलेले आहेत. 85+ क्राऊड इथे आज या प्रोग्रामसाठी आलेला आहे. आणि DSR हा एक असा प्लॅटफॉर्म आहे जिथे प्रत्येक ब्युटिशियनला, ब्युटिशियनच नव्हे तर ज्या कोणामध्ये थोडीशी होतकरू महिला असेल त्या महिलेने ह्या आमच्यासोबत येऊन काम करू शकतात. याचे सर्व डिटेल्स जर तुम्ही राहुरीमधून हे आम्हाला ऐकत असाल तर अनुष्का ब्युटी पार्लरच्या संचालिका अश्विनी कल्हापुरे तुम्हाला देतीलच. याची कन्सेप्ट अशी आहे की डायरेक्ट सेलिंग रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून हे काम करते DSR company. Pocket friendly product आणि त्याचे उत्तमोत्तम रिझल्ट कसे असावेत तर हे DSRचे प्रोडक्ट वापरल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. आज मी एवढंच सांगू इच्छिते की आमच्यासारख्या ज्या अतिशय मिडल क्लास फॅमिलीमधून आलेल्या ज्या ब्युटिशियन आहेत, ग्रामीण भागातील ब्युटिशियन आहेत, यांची फॉरेन टूरची स्वप्न ही DSR company अगदी 2 ते 3 महिन्यामध्ये पूर्ण करत आहे. यापेक्षा आणखी चांगली अचिव्हमेंट काही असू शकणार नाही. धन्यवाद.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, C 24 तास, राहुरी फॅक्टरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.